नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी रानात लसूण लावायला आले आहे आणि लसूण लावायच्या अगोदर मस्त स्प्रिंकलरच्या पाण्याने केळींना पाणी शिंपडत आहे. एवढं भारी वाटतंय ना, कडक ऊन आहे आणि पाणी शिंपडायला मस्त मजा येते. असं कधीतरी रानात येऊन निसर्गाचा आनंद घेतला का नाही की खरंच लय भारी वाटतं. ह्या वर्षी भरपूर पाऊस असल्यामुळे लसूण लावायला लेटच झालंय, कारण रानात लसूण लावायला वापसाच नव्हता. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, मोकळं उन्हात बसण्यापेक्षा लसूण फोडत बसली होती आणि एक पेंडीच मी फोडला होता आणि राहिलेली एक पेंडी आमच्या ह्यांनी फोडून ठेवली. माझा स्वयंपाक वगैरे उरकेपर्यंत लसूण फोडून ठेवला. असा लसूण फोडून ठेवला की लावायला पटपट उरकतो. सकाळची घरातली सगळी कामं आवरेपर्यंत 1 वाजतो, कारण एकट्यानेच सगळी कामं करायची आणि मला देवपूजा करायला खूप वेळ लागतो. आणि आज भरपूर कडक ऊनसुद्धा आहे. आम्ही घरूनच जेवण करून आलो आणि त्यानंतर लसूण लावायला सुरुवात केली. आमचे हे सुद्धा मला लसूण लावू लागत होते आणि यंदा आम्हाला लसूण लावायला सेपरेट कुठेच जागा नाही. आल्याच्या कडेला छोटं छोटं 3-4 वापं केल्यात, पण त्यात जर लसूण लावला तर मग कांदं कुठं लावणार? आल्यात लावलेलं कांदं जास्त दिवस टिकत नाहीत, लवकर नासून जात्यात. मग मी आमच्या ह्यांना म्हटलं की आपण आल्यातच लसूण लावूया. लसूण काय जास्त लागत नाही, पण कांदे जास्त लागतात. थोडाफार लसूण जर आल्यात लावला तर मग सुरुवातीलाच दिवाळीच्या अगोदर लसूण संपवता येतो, कारण वर्षभर लसूण आल्यातला टिकत नाही. आल्यातला लसूण खूप चांगला येतो, पण जास्त खतं आल्याला असल्यामुळे आल्यातला लसूण लगेच किडून जातो. आम्ही 2-3 वेळा आल्यात लसूण लावून बघितला होता. लसूण चांगला येतो, मोठा येतो, पण 3-4 महिनेच लसूण टिकतो. त्यानंतर त्याला आळ्या होतात आणि लसूण खराब होतो. मी लसूण लावते आणि आमचे हे व्हिडिओ शूट करत आहेत, कारण रानात व्हिडिओ शूट करण्याचं सर्व साहित्य आणू शकत नाही.
नशीब पाऊस उघडला. यंदा पावसानं एवढं हैराण केलंय की यंदा सारखा पाऊस पडण्यामुळं पिकांना खतं घालायला आली नाहीत, पिकांची मेहनत झाली नाही. त्यामुळं आलंसुद्धा यंदा चांगलं नाही आणि कुठलीच पिकं यंदा चांगली नाहीत. सततचा पाऊस. गेल्या वर्षी याच वावरात आमचा गहू होता आणि आम्ही गव्हाच्या कडेला दोन वाफे मोठे ठेवले होते. एका वाफ्यात लसूण लावला होता आणि एका वाफ्यात कांदे लावले होते. त्यामुळे आम्हाला वर्षभर पुरतील एवढे कांदेसुद्धा सापडले आणि वर्षभर पुरेल एवढा लसूणसुद्धा सापडला होता. पण यंदा आल्यात लसूण लावायला लागतोय, कारण आमच्या ह्यांना म्हटलेलं थोडीशी आल्याच्या कडेला जागा शिल्लक ठेवा, म्हणजे आपल्याला कांदं लसूण लावता येतील. पण आमचे हे म्हणले नाही, बघूया दुसरीकडं कुठंतरी जागा करूया कांद्या लसणाला. पण दुसरीकडे सगळीकडे ऊस आहे आणि ऊसामध्ये तर कांदं लसूण लावू शकत नाही, कारण ऊसामध्ये कांदं लसूण लावलं तर ऊस फोडायच्या अगोदर कांदं लसूण निघत नाही. घरनं फक्त लसूण फोडून पाकडून आणला होता, निवडून आणला नव्हता. त्यामुळं लसूण निवडून निवडून लावायला लागतोय. मोठ्या मोठ्या कुड्या निवडून निवडून लावल्या की मग लसणाच्या कुड्या पण चांगल्या मोठ्या मोठ्या येतात. शेजारीच ऊसाचं वावर आहे आणि 4 वाजले तरी भरपूर ऊन लागत होतं. मग आमच्या ह्यांना म्हणलं आपण ऊस खायला थोडी सुट्टी करूया. मला पण ऊस खायला लय आवडतो, त्यामुळं मग ऊस मोडून आणलं आणि ऊस खात बसले होते. रानात आलं तरच ऊस खायचं होतं, नाहीतर मग घरी जरी आमच्या ह्यांनी ऊस आणून दिला तरी आत्ता खाईन मग खाईन असं म्हणून ऊस खायचा राहून जातो. ही बघा शेजारीच ऊसाचं रान आहे आणि ऊस पण लय भारी आहे, एकदम मऊ आहे आणि एवढा गोड आहे ना की किती खाल्ला तरी मनच भरणा झालंय, अजून खावासा वाटतोय. आमच्या ह्यांना व्हिडिओ शूटिंग करायला जास्त जुळत नाही, त्यामुळं त्यांना सारखं सांगायला लागतं असं व्हिडिओ शूटिंग करा, एकदम स्लोमध्ये करा. त्यांना व्हिडिओ शूटिंग करायला लावलं की ती एकदम व्हिडिओ पळवत पळवत शूटिंग करतात.
आणि आपण जर म्हणलं ना की तुम्हाला नीट शूटिंगच करायला येत नाही तर राग तर एवढा येतो की म्हणते ठीक आहे, मला व्हिडिओ शूटिंग करायला येत नाही तर मला सांगत जाऊ नकोस.
किती वेळा सांगितलंय मला व्हिडिओ शूटिंग करायला सांगत जाऊ नकोस, तरी तशीच व्हिडिओ शूटिंग करायला सांगतीस. लई दिवसातनं रानात काम करायला आलं की रानात दिवसभर काम करायचा सुद्धा कंटाळा येतो. ऊस खाऊन झाल्यावर हात धुयासाठी स्प्रिंकलरची पाईप खोलली तर मला असा मस्त आनंद घेऊ वाटला. एवढं भारी वाटतंय ना या स्प्रिंकलरच्या पाईपनं केळींना पाणी घालायला. आणि ऊन पण जास्त लागतंय, त्यामुळं असं पाणी घालायला भारी वाटत होतं. आमच्यात ना भरपूर केळीची झाडं आहेत. आमच्या ह्यांनी सगळ्या शेताच्या कडनं केळीची झाडं लावल्यात आणि आता या आल्याच्या रानात केळीची झाडं नव्हती, तिथंसुद्धा केळीची झाडं आणून लावल्यात. आमच्या ह्यांना झाडं लावायचा खूपच छंद आहे. आमच्या ह्यांनी नारळाची, केळीची, आंब्याची, चिक्कूची आणि सफरचंदाची सुद्धा झाडं लावलेत. सफरचंदाच्या झाडाला सफरचंद आली होती, त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकला आहे. आमच्या घरी भरपूर केळी असतात आणि भरपूर चिक्कूसुद्धा असतात. चिक्कूची दोनच झाडं आहेत, पण अगदी मोठी आंब्याच्या झाडासारखी आहेत, त्यामुळं भरपूर चिक्कू येतात. निम्म्यापेक्षा जास्त लसूण लावून झाल्यावर ऊस खाऊन झाला, केळीला पाणी घालून झालं, मस्त पाण्याचा आनंद घेऊन झाला आणि त्यानंतर आता उरलेला लसूण लावायला सुरुवात केली. आता आमचे हे लसूण लावत आहेत आणि मी व्हिडिओ शूट करत आहे. तर बघा आमचे हे कसे मस्तपैकी मांडी घालून लसूण लावतात. आमच्या ह्यांना दोन पायावर बसायला जमत नाही. लसूण लावायचं काम खूप चेंगट असतं बरं का. लसूण लावायला लय वेळ लागतो. आल्यात लसूण लावला आणि आता म्हटलं वाप्यामध्ये थोडासा लसूण लावूया, कारण आल्यातला लसूण 4-5 महिनेच टिकणार आणि वाप्यातला लसूण वर्षभर टिकतो. मग अगोदर आल्यातला वापरूया आणि नंतर वाप्यातला लसूण जास्त दिवस टिकतो, मग नंतर वाप्यातला लसूण वापरता येईल. आणि इकडं बघा अजून वापं दिसतात. एका वाप्यात मेथी टाकली. जास्त पावसामुळं मेथी बघा एकदम पिवळी धमक दिसतीये. आता ह्या उरलेल्या वाप्यातने आम्ही कांदं लावणार आहे. विहिरीच्या कडनं अशी जागा होती, तिथं आमच्या ह्यांनी कुदळीनं खांदून वापं केल्यात. आता दिवससुद्धा मावळायला लागलाय. 5 वाजले की दिवस मावळायला सुरुवात होते. किती छान दिसतोय दिवस मावळताना बघा. रानातलं वातावरणसुद्धा किती मस्त वाटतंय.
आमच्या ह्यांना म्हणते, चला बास करूया, आपण उद्या लसूण लावूया. तर आमचे हे म्हणतात, नाही आजच लावायचा. मग आम्ही दोघांनी पण पटपट तेवढा वाफा लसणाचा लावून घेतला आणि मी त्यांना सांगितलं की मी घरी जाते, तुम्हाला लसणाचा वाफा भिजवत बसायचं असलं तर भिजवत बसा, कारण लसूण जर लगेच भिजवला नाही तर मग त्याला मुंग्या लागतात. आणि पावसाची वल पूर्ण सुकून गेली होती. आज लाईट रात्रीची होती, त्यामुळं आमच्या ह्यांना रात्री मोटर चालू करायला यावं लागणार होतं. पण वाफ्यात आम्ही पाईपमधलं पाणी सोडलं होतं, कारण रोज मोटर चालू केली की पाईपमध्ये पाणी भरून राहतं आणि पाईपला छोटी पाईप जोडली, ते बघा अशी पाईप जोडली की पाईपमधून पाणी येतं.
हो मग मी काय मन हातात घ्यायचं? तुमचं तुम्ही घेऊन यायला ना होय. हा म्हणे माझं हातात ते इथंच ठेवलंय. मी काय काय घ्यायचं हातात? किती उशीर झाला. ह्या दिवसात अंधार लवकर पडतो.
शेतकऱ्याचं म्हणलं मोबाईल आणलाय ना बाबा तो तरी नाही का तुम्ही ठेवला तिकडे?
होय आणलाय.
एवढा खडा पायाखाली गेला तरी लगेच ए करते.
हो तर माझ्या चपल्या कुठल्याच पाहत आहेत. हे चप्पल नाही त्याच्यामुळं खडं टोचते. तर लय दिवस रानात काम केलं नाही, लय दिवसानं रानात काम केलंय. आणि ह्या वावरात आमच्या मुरुम आहे सगळा. विहीर खांतलेली, विहिरीचा मुरुम ह्या वावरात टाकलेला, मोठा मोठा येचलाय, पण अजून बारीक मुरुम तसाच आहे. त्याच्यासाठीच बघा आलं लावलंय. आलं असलं की रानं चांगली स्वच्छ होतात. मी चालले बघा घरी आणि आमचे हे थांबलेत पाठीमागं लसणाला पाणी द्यायला. रानात आल्यामुळं कंटाळा पण आलाय. इकडं आता मसाले भात घातलाय आणि 2 भाकरी करून घेणार आहे. सकाळची सुकी भाजी शिल्लक आहे.
4-5 वर्षापूर्वी मी जेव्हा रोज रानात काम करायची तेव्हा रानातल्या कामाचा कटाळा यायचा नाही आणि घरी आल्यावर पण काम करू वाटायचं. पण आता रानातलं काम करायचं जसं बंद केलंय तसं असं मध्ये आधी जर कधी रानात काम केलं तर मग खूप कंटाळा येतो. घरी येऊन स्वयंपाक करायलासुद्धा नको वाटतं. पण काय करणार, दोन्ही मुलींची लग्न झाली.
2 नंबरच्या मुलीचं लग्न होऊन 4 वर्ष झाली. तेव्हापासून हाताखाली कोणच नाही. एकट्यालाच सगळं करावं लागतं. कंटाळा आला तरी शेवटी इलाज नाही. त्यामुळं मी आता हल्ली जास्त रानातसुद्धा जास्त जात नाही आणि रानातलं काम पण करत नाही. घरचंच काम बघते आणि व्हिडिओ बनवण्यामुळं व्हिडिओ शूटिंगला पण वेळ जातो आणि व्हिडिओ एडिटिंग करायला तर खूपच वेळ जातो. त्यामुळं मला रानात काम करायलासुद्धा वेळ मिळत नाही. मुलींची लग्न झाली नव्हती तेव्हा माझ्या मुली मला खूप कामं करू लागायच्या. दिवसभर शाळा कॉलेज करून सकाळ संध्याकाळ मला कामात मदत करायच्या. त्यावेळेस आमच्या म्हैशी पण होत्या, रानातलं काम पण होतं, आमच्याकडे ट्रॅक्टर पण होता. आमचे हे फक्त ट्रॅक्टरचं बघायचे आणि म्हैशीचं रानातलं सगळं मलाच बघायला लागायचं. आमच्या ह्यांना वेळ मिळाला तरच ते म्हैशी मोकळ्या सोडून चारून आणायचे, नाहीतर म्हैशी दावणीला बांधूनच असायच्या. मग तेच गवत वगैरे आणून द्यायचे आणि म्हैशीचं सगळं दावणीवर करायचं आणि मग रानात जायचं. आल्यानंतर परत म्हैशींना वैरण पाणी करायची, धारा काढायच्या, एवढी सगळी कामं मीच करत होती. पण माझ्या मुली मला कामात खूप मदत करत होत्या. आता मुलींची लग्न झाल्यामुळे म्हैशी नाहीत आणि मी रानातसुद्धा जात नाही. तर बघा, इथं आपला मस्त असा मसाले भात तयार झाला आहे. थोडासा फ्लावर आणि तुरीची डाळ घालून मसाले भात केलाय. मस्त मोकळा सुटसुटीत छान मसाले भात तयार झालाय. ही बघा, आम्ही ऑनलाईन कापूरदानी मागवली. किती सुंदर कलर आहे ह्याचा बाहेरून. आणि या कापूरदानीच्या वर एक स्टीलची प्लेट आहे आणि या स्टीलच्या प्लेटवर कापूर लवंग ठेवली तरी ती लाईटच्या उष्णतेने जळून जाते. खूप छान ही कापूरदानी आहे. आत्ताच 2 दिवस झालं मागवली. एक शोपीस म्हणून पण छान दिसते.
आमच्या यांना जेवायला वाढलंय. हे बसलेच जेवायला. माझी चतुर्थी आहे. चंद्रोदय 8:30 नंतर आहे. आता चंद्राची पूजा करून नंतर मी जेवायला घेणार आहे.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असेच छान छान कॉमेडीचे रानातले आपल्या महाराष्ट्रीयन सण उत्सवाचे व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.